Hi guys, welcome to my channel मामी भाची व्लॉग. तर आज इथे क्लिनिंगचा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार होते. इथे हॉलचं क्लिनिंग आमचं सुरू होतं. तर बाबांचं त्यांचं त्यांचं सामान काढणं ठेवणं असं सुरू होतं. हा आहे आमचा हॉल. इथे आता हॉलचं क्लिनिंग करणार आहे. छान असं पेंटिंग वगैरे इथे करणार होतो. आता आम्ही किचनमध्ये आमची आवराआवर सुरू होती. इथे आई त्यांचे भांडे काढलेले होते, त्या भांडे घासत होत्या. माझंसुद्धा इथे सामान वगैरे काडकूड करणं सुरू होतं. तर बघू शकता किचनमध्ये किती असा पसारा झालेला आहे. आता इथली रॅक आम्ही बाहेर नेली होती घासण्यासाठी. तर ही रॅक घासणं म्हणजे याची ही कसरतच आहे. आता वर्षातून एकदा ही रॅक निघते. गॅस ओट्याच्या जवळच असल्यामुळे बरीच अशी चिकट होऊन जाते. ही रॅक घासतपर्यंत पण एकदम नाकीनऊ येऊन जातं. त्यामुळे इथे आता रॅक घासणं माझं सुरू होतं. बराच वेळ लागतो ही सगळी रॅक घासायला, अर्धा ते एक तास यामध्ये जातो. बरीच अशी चिकट चिकट होऊन जाते वाफेमुळे. त्यानंतर किचनमध्ये गॅस ओट्याच्या वरती जी टाईल्स आहे ती आता मी घासत होते. ही पण बरीच अशी पूर्ण चिकट होऊन जाते, कारण आमच्या इथे एक्झॉस्ट नसल्यामुळे आणि किचन छोटं असल्यामुळे याची वाफ वगैरे पूर्ण किचनच्या ओट्याच्या वरच्या टाईल्सवर लागते. त्यामुळे तरी तीन चार महिन्यातून एकदा मी हे क्लीन करत असते, पण बरीच अशी चिकट होऊन जाते. आता हेही घासणं म्हणजे तारेवरची कसरतच आहे. तर त्यानंतर आता इथे पूर्ण क्लीन करून घेतलेलं होतं. छान असे टाईल्स घासून झाल्यानंतर मस्त असे क्लीन दिसत होती. बघू शकता किती छान अशी चकाकत आहे टाईल्स. आता इथे पाणी वगैरे मी काढून सगळं हे घासणार होते. बाबा इथे पूर्ण पेंटिंग वगैरे करणार होते. किचन छोटं असल्यामुळे पेंटिंग वगैरे असं लवकर होऊन जातं, पण सामान दिसायला असं दिसत नाही. पण आपण सगळं सामान एकत्र काढल्यानंतर त्याची ठेवण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा हे सगळं नाकीनऊ येतं. तर आता दोन तीन रूममध्ये सगळं सामान डिवाईड झालेलं होतं. आता याचं खूप मोठं टेन्शन मला आलेलं होतं की नेमकं हे सामान ठेवायचं तरी कुठे. आता इथे बाहेर डबे वगैरे घासून ठेवलेले होते. छान आता कडक उन्हांमध्येही मस्त डबे वाळत होते. तोपर्यंत इकडे बाहेर मी आतमधले झालेलं होतं सगळं क्लीन करून. त्यानंतर टाईल्स वगैरे धुवून ओटा वगैरे पूर्ण घासून इथे वाय वायपरने पाणी काढत होते. छान असं सगळं धुवून टाकलेलं होतं. बेसिंग वगैरे खालचे जे कप्पे आहे ते सगळे घासून केलेले काढलेले होते. आता इथे टाईल्स छान चमकत होती. तर इकडे बाजूलाच रॅक वगैरे लावलेली आहे. छान स्वच्छ उन्हामध्ये वाळलेली होती. त्यानंतर आतमध्ये लावून ठेवली. आता इथे सगळ्यात मोठं टेन्शन होतं की हे सगळं सामान अरेंज करणे. आता वैदेही शाळेतून आलेली होती, तर ती सु तिचीसुद्धा मला थोडीफार मदत होत होती. तिनेसुद्धा सामान वगैरे आणून दिलेलं होतं. इथे बुटुकल्या हाताने सारा सार्थकची सुद्धा मदत होत होती. घरात जेवढे जीव असतील तेवढे कमी पडतात अशा कामाच्या वेळेस. त्या दोघांनाही इंटरेस्ट आहे या सगळ्या कामांमध्ये, तर ते माझी नेहमी अशी मदत करत असतात छोटी मोठी.
त्यामुळे आता हे सगळं सामान इथे आणून त्यांनी तर ठेवलेलं होतं, पण आता हे सगळं अरेंज करणं हे मला खूप मोठं टास्क होता माझ्यासाठी. आता आठवून आठवून सगळ्या वस्तू मी जागेवर लावत होते. तर अशा पद्धतीने मी माझं किचन अरेंज केलेलं आहे. फायनली हे सगळं माझं लावून झालं. बारा वाजता या सगळ्या कामासाठी मी स्टार्टिंग केलेलं होतं. तर रात्री हे सगळं क्लि पूर्ण करतपर्यंत मला साडेनऊ वाजले. लास्ट साडेनऊ वाजता मी इथे शूट केलेलं होतं. बघू शकता किती छान किचन दिसत आहे. कुठल्याच अशा वस्तूला डबल हात लावायची इच्छा होत नव्हती, कारण सगळ्या वस्तू दिसायला एकदम क्लीन आणि चकाकत होत्या. पुन्हा कसले डाग पडू नये असं यावर वाटत होतं, पण काही दिवसातच हे सगळं खराब होऊन जातं, कारण किचन छोटं असल्यामुळे आणि एक्झॉस्ट नसल्यामुळे लगेचच या वस्तू खराब होतात. डब्यांवर डाग पडतात किंवा आपण हात वगैरे सतत लावतो त्यामुळे हे डबे वगैरे खराब होतात. तर कसा काय वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. किचन क्लिनिंग तुमचंसुद्धा आवडलं की नाही हे सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. आणि तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि माझं छोटंसं किचन तुम्हाला आवडलं की नाही हे सुद्धा जरूर सांगा. काळजी घ्या, तोपर्यंत बाय.